मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काही नवीन बदल करण्यात आलेले आहे. जसं की तुम्हाला माहितीच आहे, महाराष्ट्र सरकारने 1 जुलै 2024 पासून मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna चालू केली होती. पण त्यावेळेस असं झालं की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका ज्या आहे अवघ्या 2 ते 3 महिन्यावर आलेल्या असल्यामुळे महिलांनी जे फॉर्म भरले होते ते फॉर्मची व्यवस्थित पडताळणी न करता सरसकट सर्वच महिलांचे अर्ज मंजूर करण्यात आले होते. आणि अर्ज मंजुरी झाल्याच्या नंतर 1,500 प्रमाणे 5-5 महिन्याचे पैसेसुद्धा महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. पण या योजनेसाठी काही नियम आणि अटी, काही निकष ठरवलेले होते, त्याची योग्य पडताळणी झाली नव्हती. ती योग्य पडताळणी आता महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे. आणि या अंतर्गत जे आहे, ज्या महिला समजा हे जे निकष पूर्ण करतील त्यांनाच आता पुढचा 6वा हप्ता मिळणार आहे आणि ज्या महिला यासाठी पात्र ठरणार नाही त्यांना 6वा हप्ता मिळणार नाही. तर आपण आज बघूया काय ते निकष होते आणि त्याच्यासाठी काय पात्रता पाहिजे होती. आणि बऱ्याच महिलांनी ती पात्रता पूर्ण न करताच फॉर्म भरलेले आहे, तर त्यांच्या आता पुढं काय होणार, त्यांना 6वा हप्ता मिळणार की नाही मिळणार ते आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट ओपन केलेली आहे. त्याच्यामध्ये वरती जे बघू शकता तुम्ही की या योजनेसाठी पात्रता काय पाहिजे. जसं की तुम्ही 1 नंबरला जे बघितलं, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे, हे तर प्रत्येक महिला असतेच. पण खाली 2 नंबरचे जे तुम्ही बघू शकता, कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला यासाठी अर्ज करू शकते. पण यामध्ये झालं असं की बऱ्याचशा कुटुंबातील ज्या अविवाहित मुली होत्या त्यांनी 2 किंवा 3 मुलींनी अर्ज केलेले आहे. तर त्यापैकी आता एकच मुलीला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. एका कुटुंबात 2 किंवा 3 मुलींनी जर अर्ज केला असेल तर त्यांना आता त्याचा लाभ मिळणार नाही. 5व्या नंबरला इथं तुम्ही बघू शकता, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. बरेच कुटुंबाचे जे आहे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे तरीसुद्धा त्यांनी अर्ज केला होता, त्यांनाही आता या योजनेचा लाभ मिळणार नाही. यामध्ये बऱ्याचशा अटी दिलेल्या आहे, पण ज्या अटीनुसार तुम्ही अपात्र ठरू शकता त्या अटींचा मी इथं उल्लेख करत आहे. अपात्रतेमध्ये तुम्ही बघू शकता इथं 2 नंबरचं, ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे ज्यांचे कुटुंबातील व्यक्ती आयकर भरतात म्हणजे इन्कम टॅक्स भरतात त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ आता पुढं मिळणार नाही. आणि एक सर्वात महत्त्वाची अट अशी की ज्या महिला शासनाच्या इतर योजनेअंतर्गत 1,500 किंवा 1,500पेक्षा जास्तच्या योजनेचा लाभ घेत आहे त्यांनीसुद्धा अर्ज केले होते, तर आता यापुढं जे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही.
जसं की तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं की जे लाडकी बहीण योजनेसाठी जे पात्रता दिलेली होती त्या बऱ्याचशा अशा पात्रता नियम आणि अटी होते, पण त्यापैकी जे आपण आज जे प्रमुख ज्या अटी होत्या त्या बघितल्या, ज्या अशा प्रमुख अटी ज्याच्यामुळं महिलांचे जे अर्ज जे आहे ते अपात्र ठरू शकतात. तर त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा अजून एक, ज्या महिलांनी संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत किंवा ज्या महिलांच्या नावावर जमीन आहे ते PM किसानचे पैसे दर महिन्याला किंवा 3 महिन्यातून जे 2000 रुपये येतात ते जर घेतलेले असले त्या महिलासुद्धा आता या योजनेसाठी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.